आपला आहे ना सहा एकराचं.
ठीक आहे ना एक.
चौदाच करून होता ना.
एक मिनिट.
दिला कोणाला तरी.
अचानक रात्रीला गारपीट आली आणि शेतकऱ्याच्या शेतात जी उन्हाळी पिकं लावली होती, कुणी टरबूज लावले, कुणाचे डांगरं होते, टमाटर आहे, कोबी आहे, असे अनेक पे पिकं उन्हाळ्यात शेतकरी लावते. आणि आज मी या शेतात भेट दिल्यानंतर टरबूज जवळजवळ तीन एकरामध्ये टरबूजं होती, म्हणजे उद्या या याची तोडाई होणार आणि व्यापाऱ्याला विकणार ही परिस्थिती शेतकऱ्याची होती. पण अचानक रात्री गारपीट आल्यामुळं पूर्ण त्याचं नुकसान झालं. जवळजवळ दहा लाखाच्या वर त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्या शेतकऱ्याला भरपाई मिळावी त्या दृष्टीने मी शासनाला एक पत्र लिहिणार आहे, मुख्यमंत्र्यांसोबत सध्या बोलणार आहे की उन्हाळी पिकं जी आहेत त्यांचासुद्धा विमा काढला पाहिजे. जसा आपण कपाशीचा राहत नाही, सोयाबीनचा, पण उन्हाळी पिकाचा विमा राहत नाही. तो जर विमा राहिला तर शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो, त्याला मदत मिळू शकते. आज या ठिकाणी जे शेतकऱ्याचं नुकसान झालं, मी एस डी ओला फोन केला, पटवारी पाहून गेला, अजून एक टीम या ठिकाणी पाहण्याकरता येणार आहे आणि यांचा सर्वे होऊन यांना कशी मदत करता येईल हे शासनदारी आता ठरणार आहे.